नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi नाईनच्या news and views बुलेटिनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण या बुलेटिनच्या माध्यमातून घेत असतो. आजची आपली पहिली बातमी आहे राजकीय वर्तुळातून. congress च्या पाठिंब्यावर सरकार स्थापन करण्याचा congress नेते नाना पटोले यांच्या ऑफरमध्ये सुधीर मुनगंटीवार आहेत का, असा खोचक सवाल उबाठा पक्षाचे नेते खासदार sanjay raut यांनी विचारलाय. शिवसेनेचे नेते eknath shinde त्यावेळी congress कडे चालले होते असा दावाही त्यांनी केलाय. उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar यांना congress च्या पाठिंब्यावर सरकार स्थापन करण्याची ऑफर congress नेते नाना पटोले यांनी दिली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राज्यात जोरदार चर्चा सुरू आहे. त्याबाबत पत्रकार परिषदेत बोलताना sanjay raut यांनी टोला मारला. नाना पटोले हे आमचे सहकारी आहेत, राजकारणात काहीही अशक्य नसतं, मविआ सरकार येईल असं कोणाला वाटलं होतं का? राजकारणात रुसवे फुगवे आदळआपट सुरूच आहे, पण पटोले यांनी लवकर भांडं वाजवलंय, त्यांनी थोडं थांबायला हवं होतं असं sanjay raut म्हणाले. eknath shinde मागे congress कडे चालले होते, पृथ्वीराज चव्हाण यांना विचारा असंही राऊत म्हणाले. पण याबाबत पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रतिक्रिया देत सांगितलं की मला या संदर्भात काहीही माहिती नाही. यानंतरची बातमी आहे पुण्यातून. पुण्याच्या राजकारणामध्ये मागील दोन वर्षांपासून मोठे बदल झालेत. दिवंगत नेत्या मुक्ता टिळक यांचं निधन झाल्यानंतर कसबा विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक झाली. या एका मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीने अक्षरशः संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलं होतं. यामध्ये हेमंत रासने विरुद्ध रवींद्र धंगेकर अशी चुरशीची लढत झाली होती. रासने विरुद्ध धंगेकर अशा लढतीमध्ये पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकर यांनी बाजी मारली. तर दीड वर्षात लगेचच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये रासनेंनी भाजपचा गड पुन्हा मिळवला. अनेक नेत्यांनी mahayuti ची साथ दिली, तर पुण्याचे congress चे नेते असलेले रवींद्र धंगेकर यांनी पक्षाला रामराम ठोकत शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. मागील आठवड्यामध्ये रवींद्र धंगेकर यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. यामुळे आता रवींद्र धंगेकर हे शिवसेनेमध्ये आणि हेमंत रासने हे भाजपमध्ये आहेत. mahayuti च्या मित्रपक्षामध्ये असलेल्या दोन्ही नेत्यांमध्ये अद्याप शत्रुत्व संपलेलं नाही. कसबा विधानसभा मतदारसंघात रवींद्र धंगेकर यांनी फ्लेक्सबाजी केली आहे. कसबा विधानसभेतील नागरिकांना पाण्याचे मीटर बसवल्यावरून त्यांनी लक्ष्य केलंय. रवींद्र धंगेकर यांनी फ्लेक्सबाजी करत आमदार हेमंत रासने यांना लक्ष्य केलंय. यामुळे धंगेकर यांनी पक्षांतर केलं असलं तरी त्यांचे mahayuti च्या नेत्यांसोबत वादंग तसेच आहेत. रासने विरुद्ध धंगेकर अशी राजकीय लढत आजही कसब्यामध्ये दिसून येतेय. यानंतरची बातमी आहे कोल्हापुरातील भयंकर अपघाताची. कधी काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. कोल्हापूर जिल्ह्यातील टेंबलाई नाका चौकातून टाकाळा मार्गे राजारामपुरीकडे जाणाऱ्या उड्डाणपुलाजवळ भरधाव चार चाकीने रस्त्याच्या बाजूला पार्क केलेल्या दुचाकी रिक्षांसह नऊ वाहनांना उडवल्याने भीषण अपघात घडल्याची घटना घडली आहे.
ही घटना शुक्रवारी चौदा मार्चला मध्यरात्री घडली. या भीषण दुर्घटनेत राजारामपुरी येथील उद्योजक धीरज शिवाजीराव पाटील वय वर्ष पंचावन्न यांचा मृत्यू झाला. गाडी चालवत असतानाच धीरज पाटील यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि अपघात घडल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास धीरज शिवाजीराव पाटील हे आपल्या चारचाकीतून जात होते. ते ताराबाई पार्क परिसरातील हॉटेलमध्ये जेवण करून मध्यरात्री दोनच्या सुमारास टेंबलाई नाका टाकाळा मार्गे राजारामपुरी येथील आपल्या निवासस्थानाकडे कारने जात होते. यावेळी अचानक त्यांचा गाडीवरचा ताबा सुटला आणि भरधाव वेगात असलेली त्यांची कार उड्डाण पुलाजवळ रस्त्याच्या एका बाजूला रिक्षा, मोपेड, दुचाकीसह आठ ते नऊ वाहनांना जोरदार धडकली. त्यानंतर ही गाडी पुढे जाऊन रस्त्यावर कचरा कोंडाळ्याजवळ जाऊन थांबली. मध्यरात्र असल्याने या अपघातावेळी मोठा आवाज झाला. यामुळे परिसरातील नागरिक घरातून बाहेर पडले आणि यावेळी रस्त्यावर सर्वत्र रिक्षा आणि दुचाकीच्या तुटलेल्या अवशेषांचा खच पडला होता. पोलिसांच्या मदतीने स्थानिक नागरिकांनी धीरज पाटील यांना तात्काळ रुग्णालयात हलवलं. मात्र तिथे उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. यानंतरची बातमी आहे राजकीय वर्तुळातून. मागील महिन्यात अखिल मराठी साहित्य संमेलन पार पडलं. राजधानी दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन हे पार पडलेलं आहे. याचे स्वागताध्यक्ष म्हणून sharad pawar यांनी धुरा सांभाळली, तर अध्यक्षस्थानी तारा भवाळकर होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही कार्यक्रमाला खास उपस्थिती लावली होती. यानंतर आता राज्यसभा खासदार sharad pawar यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना खास पत्र लिहिलंय. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विज्ञान भवन नवी दिल्ली इथे अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन करण्याची माझी विनंती तुम्ही कृपापूर्वक स्वीकारली, याबद्दल मी मनापासून आभारी आहे. सरहद पुणे आणि अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ यांनी आयोजित केलेल्या या साहित्य संमेलनाला तुमच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालंय. तुमचे प्रगल्भ आणि अभ्यासपूर्ण भाषण जगभरातील मराठी लोकांच्या मनाला भावलं. उद्घाटन समारंभात माझ्याबद्दल तुमचा विशेष स्नेह दर्शवणाऱ्या तुमच्या दयाळू हावभावाबद्दल तुमचे खरोखर कौतुक आहे. संमेलनाचे स्थळ तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली याला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक असं महत्त्व आहे. एकेकाळी इथे पेशवा बाजीराव पहिला, महादजी शिंदे आणि सुभेदार मल्हारराव होळकर यांनी इथे आपला तळ ठोकला होता. त्यांचा वारसा आपल्या राष्ट्राच्या इतिहासाच्या जडणघडणीत कोरला गेला. सरहद पुणे यांनी सुरुवातीला या महान योद्ध्यांचे अर्धे पुतळे या ठिकाणी बसवण्याचा प्रस्ताव मांडला. तथापि त्यांचे पूर्णाकृती अश्वारूढ पुतळे ही त्यांच्या शौर्याला आणि योगदानाला अधिक समर्पक श्रद्धांजली ठरेल अशी भावना अनेक इच्छुकांनी व्यक्त केली आहे, असं त्या पत्रात sharad pawar यांनी लिहिलंय.
यानंतरची बातमी आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरची. डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाने अमेरिकेत प्रवेशासंबंधी एक मोठा प्रस्ताव तयार केलाय. त्या अंतर्गत काही देशातील नागरिकांना अमेरिकेत येण्यास पूर्णतः बंदी घालण्यात येणार आहे, तर काहींवर कठोर अटी लागू करण्यात येणार आहेत. या प्रस्तावामुळे पाकिस्तानसह अनेक देशांना मोठा धक्का बसलाय. वृत्तसंस्था रॉयटर्सने या संदर्भात एक अहवाल प्रसिद्ध केलाय, ज्यामध्ये या नवीन प्रस्तावित धोरणाची माहिती देण्यात आली आहे. ट्रम्प प्रशासनाने तयार केलेली ही यादी तीन वेगवेगळ्या श्रेणींमध्ये विभागली गेली आहे. पहिल्या श्रेणीतील देशांवर संपूर्ण व्हिसा बंदी लागू केली जाणार आहे, तर दुसऱ्या श्रेणीतील देशांच्या नागरिकांना अमेरिकेत प्रवेश मिळवण्यासाठी कठोर अटींचा सामना करावा लागणार आहे, तर तिसऱ्या श्रेणीतील देशांवर आंशिक निर्बंध लागू करण्यात येणार आहेत. या यादीच्या पहिल्या श्रेणीत अफगाणिस्तान, क्युबा, इराण, लिबिया, उत्तर कोरिया, सोमालिया, सुदान, सिरिया, व्हेनेझुएला आणि येमेन या देशांचा समावेश आहे. तर दुसऱ्या श्रेणीमध्ये Pakistan, Eritrea, Haiti, Laos, Myanmar, दक्षिण Sudan, Belarus, Russia, Sierra Leone आणि तुर्कमेनिस्तान यांचा समावेश आहे. आणि पाकिस्तानसाठी ही चिंताजनक बाब मानली जाते. या प्रस्तावित यादींमध्ये भारताचा समावेश नाहीये. याचा अर्थ भारतीय नागरिकांना अमेरिकेत जाण्यास कोणत्याही अडथळ्यांचा सामना करावा लागणार नाहीये. तर आजच्या न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची वेळ झालीय. पण अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.